श्री विठ्ठल. श्री चांगदेवांचे अभंग. मुक्ताबाई चांगदेव संवाद. स्वप्नीचा आत्मा केवता आहे, मागुता ये हे नवल काई. चांगा म्हणे आहे सांग मुक्ताबाई, लटिके साच वर्तते देही. मुक्ताई म्हणे चांगया भ्रमिष्ट देही, निर्धारी तू राही स्वप्न कैचे. बंधन नाही बद्ध नाही, साचकी लटिके तेही नाही. भेद नाही भेदसी काई, साचकी लटिके वर्तते देही. चांगा म्हणे सांग मुक्ताबाई, साचकी लटिके वर्तते देही. मी माझे दुरित आशा पाश चित्ती, मोह ममता भ्रांती अहंभावे. हरितसे तेज अभिमान ताठा, एकतत्वे वैकुंठा हरिपाठे. नाशिवंत देह पंचतत्व मुळी, वायांचा वाहटुळी उडोनी जाये. मुक्ताई जीवन चांगया दिधले, निर्गुणी साधिले घर कैसे. श्री विठ्ठल. पुढील अभंगातील दुसरे चरण अपूर्ण आहे. नाही सुख दुःख पाप पुण्य नाही, नाही कर्म धर्म कल्पना नाही. भेद नाही भेदसी काई, साचकी लटिके वर्तते देही. म्हणे वटेश्वरा ब्रह्म पाही, सहज सिद्ध बोले मुक्ताई. हे मी हेम प्रचित पाही, अनुभव आलिया सांगावे ते काई. सोहंकार मनन सोडी साचे, मी नाही तेथे तू कैचे. अहंतेसी सोहम ते गुज, मुक्ताई म्हणे चांगया बूझ.
ऐके चांगया फळ फळासी आले, येऊनिया नासुनी गेले. सोडी सोडी भवाची भ्रांती, तेणे होय अज्ञान निवृत्ती. चांगावटेश्वरी फळला, विज्ञान फळी परिपाका आला. गुण ना निर्गुण शब्दातीत, तेथे तो निश्चित बाळा निज. पाळणा लाविला हृदय कमळी, मुक्ताई जवळी साधविते. शांती क्षमा विदेह पैवर्णीती, नाव पै ठेविती अद्वैतासी. वटेश्वर सुत चांगा अवधूत, मुक्ताई शांतवित ज्ञानदृष्टी. निर्गुणाचे डहाळी पाळणा लाविला, तेथे सुत पहुडला मुक्ताईचा. निज निज बाळा न करी पै आळी, अनुहात टाळी वाजविते. तेथे निद्राना जागृती भोगी पै उन्मनी, लक्ष तो भेदुनी निजनातो. निभ्रांत पाळी पाळना विनवुनी, मन हे बांधोनी पवन दोरा. एकवीस सहस्र सहाशे वेळे बाळा, तोही डोळा स्थिर करी. निद्राना जागृती निजसी काई, परियेसी चांगया बोले मुक्ताबाई. बाळक चुकले सकुमार तान्हुले, त्याने पैसांडिले माया जाळ. जो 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 पुत्रा ते निजवी, अनुहात ओवी निशब्दाची. मावळली दिशा वाचा पै खुंटली, माया पै भेटली मुक्ताबाई. मुक्ताई म्हणे नाव पै ठेवीन, सुता बोलावीन वटेश्वरा.
अविनाश पाळणा अव्यक्ते विणीला, तेथे पहुडला योगीराज. जो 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 म्हणत से माया, साकारातीत निजरे चांगया. सोहम सोहम षटचक्र न्यासे, तुझ पर्ये देता मीच न दिसे. ऐसी निद्रा तुझ लागो दे पुत्रा, मुक्ताई खेचरा उपदेशी मंत्रा. ब्रह्मांड गोळकी पवनाच्या पालखी, अवधूत कवतुकी पहुडलासे. बोलवी चांगया मुक्ताई माता, ब्रह्मविद्या पर्यंदे सुख देखता. डोळा लावूनी निजी निजेला निवांत, स्वप्नी वटेश्वर देखिला निवांत. रूपना छाया त्रिगुणरहित, ज्योतिस्वरूप हे पानित्य. जाणे येणे नाही ते निर्गुण पाही, चैतन्य होई शुद्ध बुद्ध. मुक्ताई म्हणे चांगया वटेश्वरा, निरुता पाहे स्वये साकारा. चांगया जन्मला माध्यान काळी, मायबापे दोन्ही नाहीशी झाली. मुळीच चांगा नाहीसा झाला, मुक्ताई म्हणे चांगया भला भला. वटेश्वर चांगा मुळी लागला, पोसणा घेतला मुक्ताईने. सुखाचे शेवटी दुःख आले भेटी, भेटलियासाठी तेही नुरे. सुख ते कवण दुःख ते कवण, दोही अज्ञान करी पारे. मुक्ताई म्हणे चांगयाचेई, स्वयंभूचेई लावटेश्वरी. जेथे एक दुजे नाही प्रपंचाची कहाणी, तेथे काही तेथे काहीच नाही, तेथे काहीच नाही. सोयधरी आपुली रे. वटेश्वर सुता ते बोले मुक्ताई, सोहम भावे अखंडित राही.
राऊळीचे कर चुकले जाण, गिवसिता तिसाही जणे वेळोवेळा. करी कर धरियेला मुष्टी, करे सामाविले आपुल्या दृष्टी. मुक्ताई करे लेईले अंजन, चांगया निधान उपदेशिले. टेकावरी टेक त्यावरी एक टेकुली, तेथे एक बाळी विस्मोकरी. तिचे नाव काय त्याचे नाव काय, विचारुनी पाहे मना माझी. डोळियातील बाहुली झाली से गरुवारू, तिसी सुईन मेळवा अरुवारू. सुईचे आणीवर रचिले पाठार, मुक्ताई म्हणे चांगया सांगयाचा विचार. आकाशाचा शेंडा घार रांधी मांडा, कावळा वाढी कांदा कुल्लाळ भोजन करी. दिसा पडे चांदणे रात्री पडे उष्ण, चोर घरटी घाली तराळ घाली घोन. सासूने खादले उंडे सून उपाशी तरळे, लेकी लासिली जावाई गडबडा लोळे. धमकत घुसळण घातले पारी, वटेश्वर सुता म्हणे मुक्ताई अवधारी. श्री विठ्ठल उपदेशपर. भावे भक्ती करुनी वैराग्य जोडसी, तरी तू पावसी ब्रह्म सुखा. ज्ञानतत्वी करी करी हा विचार, निर्गुणी आकार निरामय. चांग्या सोय धरी ज्ञानवटेश्वरी, मुक्ताई जिव्हारी बोध करी. ऐलाड हुडाचे पैलाड हुडाचे, जागवा जागवा हरीचे. भले रे भले रे दास गोपाळाचे, भक्ती बोधे बोधले साचे. चांगदेव म्हणे वटेश्वराचे.
सोहम होते ते कोहम झाले, निज विसरले काय सांगो. मार्ग चुकला विसर पडिला, वरपडा झाला विषय चोरा. वटेश्वर चांगा ज्ञानदीपे उजळला, सोहम शब्दी लावियला बाईयानो. मुक्त होतासी तो का बद्ध झालासी, आपल्या बंधने आपण बांधलासी. सांडी बंधन सोय धरी गव्हारा, जाई मूळ स्थाना आपुलिया माहेरा. तेथीचा तेथे राही परियेसी, ऐसी चांगयाशी बोले मुक्ताई. तुझा तू चुकलासी गिवसुनी घेई, सांडी देह वासना नाही ते घेई. सोहम सोहम हा घेई विचार, हे जाणतो वटेश्वर. शब्दातीत जाणोनी निरुते, चांगया वटेश्वरी जन्मा भरिते. भ्रमराचे मरण कमळनी पुष्पी, तैसे योगियास विषय सुख. आवडी वालभा डोळ्या देख, तैसे पाहे सुख ज्ञान दृष्टी. जोडिले सुख नव जाई, तैसा चांगा पाहे वटेश्वरी. मन संकल्प शुद्ध पैनव्हे, एरवी सदोदित आहे चिदानंदी. मनाते बुडवुनी इंद्रियाते दंडुनी, मी हे सोडूनी सोहम धरी. चांगा वटेश्वरी सोहम झाला, अवघाचे बुडाला ज्ञान डोही. नोवरीच्या गळा तुळशीच्या माळा, वराढी सकळा तुम्ही व्हावे. मांडला आपुला मांडला आपुला मांडला आपुला घराचार, वरमायेचे चिर.
ओहो माय नेसली त्या आम्हा भली सोयरीक झाली. वटेश्वर चांगा नोवरीचे पाठी सनकादिक गोष्टी करिताती. देवी देवो झाला भावासी अबोला निमोनी उरला आप परे. आधी आप पाही मग पडे वाही प्रपंच डोही बुडो नको. जव नाही कृपा गुरु फळी बापा तव कैसे निदीपा पावशील. मुक्ताई चांगया तत्वे तत्वलया हरिभावी माया हरपली. मुक्त होतासी तो बंध पावसी आपल्या दोरे आपण बांधिलासी. सोय धरी मूळ स्थान न सोडी बंधन तोडी आलिया रे. चांगावटेश्वरी विनवितो दातारा वायाची संसारा आणियले. मोळी विकुनी खीर ओखटी अंबिल गोमटी बैसलिया. करे बारा गावे येरझारा करी सेखी पोट भरी काट्यावरी. बुडी फळ लाभे तरी शेंडिया का धावे वाया का भोवते भोवे चांगा म्हणे. श्री विठ्ठल ज्ञानपर. अवघिया डोळा पाहू गेलिये तव अवघा अवघेची झालिये. काय सांगो गे माये अवघाची आहे अवघे नसी पाहे वटेश्वरी. अवघेपणाची मज पडिलीसे भ्रांती अवघाची मी संती सांडवलो. वटेश्वर चांगा अवघाची आहे अवघे नसी पाहे वटेश्वरी. आकार पूजिता निराकार झाले शून्यी बुडाले बाईयांनो. शून्याचा अंकुर शून्य फळले व्योमाकार झाले मन तेथे. तेथे फळना डाळ जाती ना कुळ वटेश्वर चांगा झाला निर्मूळ.
प्रकृतीचे पूजन प्रकृतीच्या ठाई, असता तोही परी चोजवेना. जळा माझी भानू बिंबला दिसे, तैसा देही दिसे परमात्मा. पुष्पा माझी परिमळ राहिला निश्चळ, तैसा तो अकळ लक्षा नये. हे बोलणे सिद्धांतीचे शेवटी, चांगया वेदांती कथन केले. आनंदवनी भ्रतार होता, झुरकर उडाला गेला केवता. नाम नाही रूप नाही, पाहो गेलो तो काहीच नाही. ऋषी राहिला शब्द निमाला, वटेश्वर चांगा विस्मित झाला. पतिव्रते पुश्चली सांगात झाला, दोही ते भेटला एक देखा. दोहींचा गुण एक झाला. निर्गुण दादुला सोहंकारू, आपुला सांडीला परावा मांडीला. घराचार नासला काय सांगो, वटेश्वरी व्यभिचार झाला. परपुरुष भुंजला शून्य तेथे. एकवीस सहस्र साशते उच्छ्वासी, तो योगिया अभ्यासी स्थिर स्थिर. गमनागमन नाही संसार पै नाही, वटेश्वरी सोय सांगितली. वटेश्वर चांगी जिव्हाळा, सोहम शब्दी राहिला वटेश्वरी. पतिव्रता नारी व्यभिचार केला, परपुरुष पूजिला बाईयांनो. पतिव्रता नारी ऐसे म्हणावे, नाम पै ठेवावे अव्यक्तासी. चांगा द्वैत होता तो अद्वैत झाला, सोहम शब्दी राहिला वटेश्वरी.
निरंजनवनी केशव फुलला, डोंगर शोभला ब्रह्मगिरी. तेथे सुमन झाडीन अनुहाते, शिष्ट अनुभवुनी बुद्धी तोची झाला. चांगावटेश्वरी केशव फुलला, भ्रमर झाला रस घ्यावया. सहज समाधी बैसला योगी, सुषुम्ना मार्गी निरोधोनिया. गोल्हाट मंडळ भेदोनिया जाय, नाही ते पाहे डोळे भरी. चांगावटेश्वर सोहम झाला, अवघाची गिळीला बाई ओ. सोहम बुद्धी पै वेगळे, अहम साठविले बाईयानो. अहम मथिता सोहम आले, अविद्या माये व्यापियले. अहंकार सांडी बोध पै झाला, चांगया मोहिला चांग देवे. कुडी हे नोवरी आत्मा हा नोवरा, दोघे पर्णू जाती निरंतरा. पाचही प्राण सर्वही वराढी, आशा तृष्णा दोन्ही देश धडी. शांती निवृत्ती दोघी सुवासिनी, भक्ती करवली सखी बहिणी. वटेश्वर चांगा वरधवा, तुम्ही नेऊनी मध्ये बैसवा. वऱ्हाडी आले संसार नगरा, चांगा नोवरा केळवला. हाती काकण उभा वटेश्वरी, शांती हे नोवरी परणावया. पर्णिली शांती बैसली पाटी, मुक्ताई करवली हळदुली वाटी.
आत्मा हा नोवरा कुडी हे नोवरी, निंबलोण करी ओहरासी. सोहळा झाला नोवरा गावा गेला, वेगी आईती करा नोवरी बोलवा. न्हाणिली धुणिली गजस्कंधी मिरविली, बोळवीत गेली चौघे जणे. ज्याची नोवरी त्या हाती लाविली, चांगा म्हणे आता निश्चिंती झाली. श्री विठ्ठल. कूट अभंग. क्रोधाची आगटी बांधोनिया पोटी, सासुरिया पाठी लागतसे. पहावोईचे केवढे ढाल, आल्यास वे करी तसे बोल. लाज सांडोनी निशंक झाली, पाचाही बांधिली पाठीवरी. चांगा म्हणे जीवीचे गुज, वटेश्वरे मज सांगितले. मृगजळावरी मुंगियांच्या हारी, दुरुनी नारी दावीतसे. मुंगी लाठी मुंगी लाठी, वैकुंठीच्या खुणा सांगतसे गोष्टी. मुंगीचिया गळा तुळशीचा लोहडना, चांगा वटेश्वर सांगतो खुणा. सासूचे आधी सून जन्मली, सून मारून सासू नोवरी झाली. आचोजी चोजविले ते स्वर्गी जाणवले रे भाई. पुत्र पितियाचा व्रतबंध करी, वांझ सासू कन्यादान दे नोवरी. सिद्धांतीचे वर्म अनुभवी जाणे, वटेश्वर चांगा बोलिला खुणे. नोवरीचे हाती चित्रीव काठी, नोवरी लागे संन्याशा पाठी. नारायण म्हणा नारायण म्हणा, नारायण म्हणा ओ नोवरिये. विश्वरूप नोवरी संन्याशा रातली, त्या आम्हा भली सोयरीक झाली. दिगंबर नोवरा क्षपणिक वऱ्हाडी, वटेश्वर चांगा वाहतो लुगडी. नारायण म्हणा नारायण म्हणा नारायण म्हणा ओ नोवरिये. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई चांग बोधले एकनाथ नामदेव तुकाराम निळोबा. देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम. श्री चांगदेवांचे अभंग समाप्त. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. श्री चांगावटेश्वर महाराज की जय. ओम.